नमस्कार. पोटात गॅस होणं, पोट फुगल्यासारखं वाटणं, अरे बापरे, ही एक अशी समस्या आहे जी आपल्यापैकी जवळजवळ प्रत्येकाला कधी ना कधीतरी त्रास देतेच. आणि मग यामुळे जी चिडचिड होते, जी अस्वस्थता येते, ती वेगळीच. पण थांबा, काळजी करायचं काहीच कारण नाही, कारण यावरचे रामबाण उपाय आपल्या स्वयंपाकघरातच लपलेले आहेत. चला, आज तेच शोधून काढूया. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की काहीतरी चमचमीत, मसालेदार खाल्लं की मगच गॅस होतो. पण खरं सांगायचं तर असं काही नाहीये. कधीकधी अगदी साधं घरचं जेवण करून सुद्धा हा त्रास होऊ शकतो. त्यामुळे ही एक अगदी सामान्य गोष्ट आहे जी कोणालाही होऊ शकते. मेडिकलच्या भाषेत याला फ्लॅट्युलन्स असं भारीतलं नाव आहे. पण घाबरून जाऊ नका. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा आपल्या पोटात आणि आतड्यांमध्ये गरजेपेक्षा जास्त गॅस साचतो, तेव्हा आपल्याला पोट गच्च झाल्यासारखं, फुगल्यासारखं वाटतं. बस, एवढंच आहे. ओके, तर उपायांवर उडी मारण्याआधी एक मिनिट थांबूया आणि हे समजून घेऊया की हा गॅस तयार तरी का होतो. कारण एकदा मूळ कळलं ना की उपाय करणं खूप सोपं होऊन जातं. याची तशी दोन अगदी साधी कारणं आहेत. पहिलं म्हणजे आपण जेव्हा खूप घाईघाईत खातो किंवा पितो ना, तेव्हा जेवणासोबत नकळतपणे बरीच हवासुद्धा पोटात घेतो. आणि दुसरं, जे की अगदी नैसर्गिक आहे, ते म्हणजे आपली पचनक्रिया. काही पदार्थ पचवताना आपलं शरीर आपोआपच गॅस तयार करतं.
पण सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे माहितीये? या त्रासावर मात करण्यासाठी आपल्याला डॉक्टरकडे किंवा मेडिकलमध्ये धाव घ्यायची गरज नाहीये. आपल्या किचनमध्येच असे चार जबरदस्त उपाय आहेत जे आपल्याला झटपट आराम देऊ शकतात. चला मग एक एक करून पाहूया.
आपला पहिला आणि सगळ्यात फेमस उपाय आहे ओवा. अरे, पोटाच्या कोणत्याही समस्येवर ओवा म्हणजे आजीचा बटवाच जणू. हा एक पारंपरिक आणि एकदम खात्रीशीर उपाय आहे. यामागे छोटंसं विज्ञान आहे. ओव्यामध्ये थायमॉल नावाचा एक पॉवरफुल घटक असतो. हे थायमॉल काय करतं तर आपल्या पोटातील पाचक रसांना चालना देतं. म्हणजे चला भावांनो, कामाला लागा असं म्हणतं. आणि यामुळे अन्नपचन खूप फास्ट आणि एकदम व्यवस्थित होतं. मग गॅस तयार व्हायला चान्सच मिळत नाही. आता हे वापरायचं कसं? अगदी सोपं. फक्त अर्धा चमचा ओवा घ्यायचा आणि तो एका ग्लास कोमट पाण्यासोबत गिळायचा. हे रोज दिवसातून एकदा जेवणानंतर साधारण 10-15 मिनिटांनी करा. बघा पचनक्रिया कशी सुसाट होते. चला, आता वळूया आपल्या दुसऱ्या उपायाकडे आणि तो आहे जिऱ्याचं पाणी. जिरे फक्त फोडणीसाठी नाही येत, ते आपल्या पोटासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहेत.
जिरे हे कार्मिनेटिव्ह म्हणून ओळखले जातात. म्हणजे सोप्या भाषेत ते पोटात जो गॅस अडकून बसलेला असतो ना, त्याला बाहेरचा रस्ता दाखवतात. जिऱ्यामध्ये काही नैसर्गिक तेलं असतात जी पचन संस्थेला एकदम शांत करतात आणि गॅसमुळे होणारी कळ कमी करतात.
हे बनवणं तर त्याहून सोपं. एका ग्लास पाण्यात एक चमचा जिरे टाका आणि ते 5-7 मिनिटं मस्त उकळू द्या. मग ते पाणी गाळून घ्या आणि थोडं कोमट झालं की दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणानंतर 10 मिनिटांनी प्या. झालं काम.
आपला तिसरा उपाय तर इन्स्टंट रिलीफचा बादशाह आहे आणि तो म्हणजे हिंग. जेव्हा गॅसमुळे पोटात खूप दुखायला लागतं किंवा अस्वस्थ वाटतं ना, तेव्हा हिंगासारखा दुसरा उपाय नाही. हिंग एक जबरदस्त अँटी-फ्लॅट्युलंट आहे, म्हणजे तो पोटात जमा झालेल्या फालतू गॅसला अक्षरशः धक्का मारून बाहेर काढतो. आयुर्वेदात असं मानलं जातं की हिंग शरीरातील वात दोष संतुलित करतो, जो गॅसच्या समस्येमागचं एक मोठं कारण आहे. जेव्हा खूपच त्रास होतोय असं वाटेल तेव्हा एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्यात अर्धा चमचा हिंग पावडर चांगली मिक्स करा आणि लगेच पिऊन टाका. काही मिनिटातच आपल्याला एकदम हलकं वाटायला लागेल हे नक्की. आणि आता आपला चौथा आणि शेवटचा उपाय, आल्याचं पाणी. ज्यांना सारखा सारखा गॅसचा त्रास होतो, म्हणजे ज्यांची जुनी समस्या आहे, त्यांच्यासाठी तर हा उपाय म्हणजे एक वरदान आहे. आल्यामध्ये जिंजरॉल नावाचा एक खास घटक असतो. हा जिंजरॉल पचनक्रिया तर सुधारतोच, पण त्याचबरोबर आपल्या लिव्हरला सुद्धा उत्तेजित करतो. त्यामुळे ज्यांना कायमचीच गॅसची समस्या आहे ती मुळापासून दूर व्हायला मदत होते.
हे बनवण्यासाठी एका कप पाण्यात एक छोटा चमचा किसलेलं आलं टाका आणि 2-3 मिनिटं उकळवा. मग ते गाळून घ्या आणि थोडं कोमट असताना प्या. चांगल्या परिणामांसाठी हे दिवसातून दोनदा जेवणानंतर घ्यायची सवय लावा.
बरं, आपण हे चारही उपाय तर पाहिले, पण हे इतके साधे सोपे उपाय खऱ्या आयुष्यात खरंच इतके प्रभावी ठरतात का? चला, हे एका छोट्याशा उदाहरणातून समजून घेऊया, म्हणजे यावरचा विश्वास अजून पक्का होईल. चला, एक उदाहरण घेऊया. समजा एका व्यक्तीला नेहमी जड जेवण झालं की पोट फुगल्यासारखं वाटायचं, जडपणा यायचा. त्यांनी फक्त एक छोटासा बदल केला. रात्रीच्या जेवणानंतर नियमितपणे अर्धा चमचा ओवा कोमट पाण्यासोबत घ्यायला सुरुवात केली. आणि काय सांगू, काही दिवसातच त्यांची पचनक्रिया इतकी सुधारली की त्यांना एकदम हलकं वाटायला लागलं.
आणि यामागे फक्त जुन्या लोकांचे अनुभव नाहीत, तर पक्कं विज्ञान आहे. आपण मगाशी पाहिलं ना, ओव्यामधलं थायमॉल पाचक रसांना कसं कामाला लावतं? त्या व्यक्तीच्या बाबतीत नेमकं तेच झालं. आणि हाच वैज्ञानिक आधार या घरगुती उपायांना इतकं पॉवरफुल बनवतो.
तर मग आज आपण जे काही पाहिलं आणि शिकलो त्यातील सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पटकन एकदा पुन्हा आठवून घेऊया, म्हणजे ते आपल्या डोक्यात एकदम फिट बसतील.
तर हे आहेत ते आपले चार सुपर हिरो. पचन सुधारण्यासाठी ओवा, गॅस शांत करण्यासाठी जिऱ्याचं पाणी, इमर्जन्सीमध्ये म्हणजे तात्काळ आरामासाठी हिंग आणि पचन संस्थेच्या दीर्घकालीन आरोग्यासाठी आल्याचं पाणी. हे चारही उपाय लक्षात ठेवायला आणि वापरायला अगदी सोपे आहेत, नाही का?
तर जाता जाता एक विचार नक्की करा. आपल्या स्वयंपाकघरात आपल्या आजूबाजूला असलेल्या या नैसर्गिक गोष्टींमध्ये किती मोठी ताकद दडलेली आहे याची आपल्याला कितपत जाणीव आहे यावर विचार करा आणि या माहितीचा पुरेपूर उपयोग करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि उपयुक्त माहितीसोबत.